संध्याकाळचे 7 वाजले होते. माझी तयारी होती दिवाबत्तीची चालू. तर आमची रुबी आहे ती नेहमी मी काही करते वेळेस तिची मागे लगबग अशी चालू असते. दिवाबत्ती आवरून मी शेजारी श्रावण महिन्यातली मैत्रिणीकडे सत्यनारायणाची पूजा होती, तर त्या ठिकाणी आम्ही गेलो. तिथे सत्यनारायणाचं दर्शन वगैरे घेतलं. मी घेतल्यानंतर समीक्षाने देखील सत्यनारायणाचं दर्शन घेतलं. त्यानंतर आम्हाला सीमाने प्रसाद वगैरे दिला, हळदी कुंकू वगैरे लावलं आणि सत्यनारायणाचा प्रसाद घेऊन आम्ही त्या ठिकाणी थोडा वेळ थांबलो, जेवण वगैरे केलं. तिच्या मुलाचा वाढदिवस होता, तर मामीने अगोदर ओवाळलं, नंतर सीमाने ओवाळलं, मी ओवाळलं. त्याचा बड्डे जो आहे तो आम्ही सेलिब्रेट केला. केक वगैरे जे आहे ते कटिंग केलं आणि आम्ही तिथून जाणार होतो, कारण गोपाळकाला होता त्या दिवशी, तर दहीहंडी पाहण्यासाठी. तर आम्ही शेजारीच घरून नंतर दहीहंडी पाहण्यासाठी गेलो, पण आम्हाला थोडासा उशीर झाला दहीहंडी पाहण्यासाठी. त्याच्यामुळे दहीहंडी फुटताना काय आम्हाला पाहता नाही आली. त्याच्यामुळे आम्ही शेजारील दुसरं मंडळ होतं, तर त्या ठिकाणी आम्ही दहीहंडी पाहण्यासाठी गेलो. तर तो व्लॉग नक्की नेक्स्ट.